लातूरला त्या ठिकाणी सूर्यवंशी नावाचा कार्यकर्ता एकटा गाठून मारला. तीस दिवस कोमात राहिला, कुणावरही एफ आय आर झाली नाही. ते मेल्यावरती एफ आय आर झाली. लातूरमध्ये आंबेडकरी चळवळीचा पॅन्थर कार्यकर्ता मारला. अमरावतीला सोळा वर्षीय मुलीवरती चार जणांनी सामूहिक बलात्कार केला. ती दलित आहे. वाळू टाकली तिच्या डोळ्यात, अनैसर्गिक कृत्य केलं. कुठे बातमी, कुठे लढा? आम्ही सांगतोय ते ऐकायचं नाही. जळगावच्या जामनेरमध्ये सहा वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार करून तिचा हत्याकांड झालं. आणि काल असणारं सांगोल्याला, मौदला दोन्ही ठिकाणी मी मोर्चे काढून आलोय, ताकद दाखवून आलोय, उद्रेक समाजाचा दाखवून आलोय. मातंग समाजाच्या त्या कार्यकर्त्याला तुम्ही हळहळ करून मारलं. सव्वीस वार केले त्याच्यावर, सुनियोजित कट करून मारलं. कार्यकर्ता होणं गुन्हा आहे, सर्वसामान्याची सेवा करणं गुन्हा आहे. अरे ज्याला बक्षीस मिळाला पाहिजे, ज्याला सन्मान मिळाला पाहिजे, पुरस्कार मिळाले पाहिजे, संरक्षण झालं पाहिजे, त्याला मातंग समाजाच्या समाज मंदिराच्या समोर गाठून मारलं जातं, सव्वीस वार केले जातात. दहशत निर्माण करण्यासाठी, गुन्हेगारीसाठी, दलितांवरती हल्ले करण्यासाठी ही दहशत, कुणी राजकीय नेता उभा राहू नये म्हणून ही दहशत. काल औरंगाबादला सुद्धा एक हत्याकांड झाला. राज्यभर हत्याकांडांनी थैमान घातलंय. लातूरच्या कस्तुरबा हॉस्टेलमध्ये एक मुलगी त्या ठिकाणी संशयास्पद मेली. अद्याप त्याच्यात एफ आय आर नाही, गुन्हा नाही, चौकशी नाही. तिच्यासोबत काय झालंय माहित नाही, तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट कुठे माहित नाही. ही लातूरची घटना, सोळा वर्षाची अल्पवयीन बौद्ध मुलगी कस्तुरबा हॉस्टेलमध्ये संशयितरित्या पडलेली आढळली आणि वरून पडली म्हणतात. तपास बंद, कुणावर कारवाई नाही. हा महाराष्ट्र कोणता महाराष्ट्र आहे?